न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह मध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. मी आहे प्रियांका गोडबोले, नांदेड विजयनगर येथून. आज आपण पाहणार आहोत एक खास रिपोर्ट. 27 वर्षांनंतर विजयनगरमधील महात्मा फुले विद्यालयात रंगलेला स्नेहसंमेलन सोहळा. नांदेड शहराच्या विजयनगर भागातील या प्रतिष्ठित शाळेची 1998ची 10वीची बॅच अभूतपूर्व उत्साहात पुन्हा एकत्र आली होती. दि. 26 ऑक्टोबर 2025, रविवारचा दिवस. हा दिवस सर्वांसाठी आठवणींनी भरलेला ठरला. नांदेड तसेच दूर दूरच्या शहरांमधून अनेक विद्यार्थी या भावनिक पुनर्भेटीसाठी उपस्थित होते. यातील अनेकजण आज देशात आणि परदेशात उच्च पदांवर कार्यरत आहेत. एकूण 70 विद्यार्थी 10वी अ, एफ आणि जी तुकडींतील या संमेलनात सहभागी झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते माजी शिक्षक श्री डी. जी. कदम सर, तर विशेष उपस्थिती होती माजी विभागप्रमुख आणि उपमुख्याध्यापक श्री आर. के. महाजन सर यांची. राष्ट्रगीताने सुरुवात, दीपप्रज्वलन आणि महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन करून सोहळ्याची औपचारिक सुरुवात झाली. या सोहळ्याचे आकर्षण ठरली प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी लोकरे. हॉटेल औदुंबर येथे विद्यार्थ्यांनी सादर केले गाणी, कविता आणि मनोरंजक गेम्स, तर निवेदनाची सूत्रधार होती स्वतः माधुरी लोकरे. याच प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. कार्यक्रमाच्या शेवटी दिवंगत शिक्षक शिक्षिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या स्नेहमिलन सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यामागे होते वैशाली सावतकर, अमित मिरजकर, प्रसाद जकाते, अमोल थोंबाळे, किरण गोटीमुकुल, रमाकांत चौथरे, सुनील सोनकांबळे, डॉ. ज्योती सरकाळे, अश्विनी पुयड, आम्रपाली दवणे, कविता मिरजकर, जगन्नाथ चोपवाड, प्रमोद मोरे, सत्यम पाटील, रवींद्र सुरनर, शिल्पा दामोदर, श्रीपाद नाईक, अर्चना तावडे आणि विशाल सोनकांबळे यांसारख्या अनेक कार्यकर्त्यांचा मोलाचा वाटा. महात्मा फुले शाळेचा हा पुनर्मिलाप सोहळा फक्त आठवणींना उजाळा देणारा नव्हे, तर मैत्रीचे बंध अधिक मजबूत करणारा ठरला. शाळेच्या या स्नेहसंमेलनात आज रंगत आहे न्यारी. प्रत्येक चेहऱ्यावर उमटली आनंदाची सावली प्यारी. मैत्री, हसू, गाणी आणि आठवणींची ही माया. आपल्या शाळेचा हा उत्सव जणू आयुष्याचा साज साऱ्या. न्यू पृथ्वीविश्व लाईव्हसाठी मी प्रियांका, मुख्य संपादक पवनकुमार पुठ्ठेवाड कुंटूरकर. बातमीला बेल आयकॉन बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जाहिराती व बातमीसाठी संपर्क 9545933104.